Jammu Kashmir येथील पहलगाम हल्ल्यामध्ये जवळपास सत्तावीस जणांचा दहशतवादी हल्ल्यामध्ये या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. यामध्ये पर्यटनासाठी गेलेल्या जळगावचे काही पर्यटक आपल्यासोबत आहे. किशोर किशोरी वाघुर्दे आहे, आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. त्या ठिकाणी या ठिकाणी पर्यटनासाठी ते सुद्धा जळगाववरून गेलेले आहे. नेमका त्यांचा काय अनुभव होता आम्ही त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगणार तुम्ही त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेला होता, त्या ठिकाणी दहशतवादी भयान हल्ल्यामध्ये जवळपास अनेक पर्यटक हे मारले गेलेले आहेत, पण परिस्थिती काय होती ती?
त्या ठिकाणची परिस्थिती तर खूप घाबरण्यासारखी होती. आम्ही प्रत्यक्ष ते बघितलं होतं, आजपर्यंत पेपरमध्ये वाचलेलं होतं किंवा टी व्हीवर बघितलेलं होतं, तो अनुभव वेगळा होता आणि प्रत्यक्ष जे आम्ही बघितलं तो अनुभव वेगळा होता. आम्ही गेलो साधारण एक तीनशे चारशे मीटरवरून आम्ही हा प्रसंग बघितला. आम्ही त्या व्हॅलीमध्ये एंट्री करणारच होतो, तेवढ्यात आम्हाला गोळीचा आवाज आला आणि सी आर पी एफच्या एका जवानाने सांगितलं की आप छुप जाओ. कहाँ पे छुपे असं विचारलं तर ते म्हटले जहाँ पे दिख दिखे वहाँ पे आप छुप जाओ. मग त्यावेळेला आम्ही ती- त्या साईडला गेलो, आम्ही लपलो आणि तिथून आम्ही बघायला लागलो तर तिथं गोळीबार चालू होता. लगेच लक्षात आलं अर्थातच की अं, हा आतंकवादी हल्ला आहे, कारण थोडंसं अं, आजपर्यंत काश्मीरबद्दल वा- ऐकलेलंच होतं की तिथं गेल्यानंतर काहीही होतं म्हणून. अं, थोडासा अंदाज आलेला होता आणि जे बघितलं ते जो जो प्रसंग होता तो खरोखर खूप अं, घाबरण्यासारखा प- प्रसंग होता की अं, त्या लोकांनी अं, असं सुरू केलं होतं की सुरुवातीला त्यांनी एका महिलेला अ, बोलताना अ, फक्त बोलत तिच्याजवळ उभा राहिला आणि अचानक तिला पकडून घेतलं आणि तिचा नवरा मॅगी घ्यायला गेलेला होता. तो मॅगी घेऊन आला, आल्यानंतर लगेच त्याला समोर गोळी मारली. ते मॅगीची डिश डिश होती ती सुद्धा उडून गेली आणि तो तिथं मृत्युमुखी पडला. ती किंचाळायला लागली आणि ते बघून मग आजूबाजूचे जे पर्यटक होते तेही घाबरले, ते इकडे तिकडे पळायला लागले आणि पळायला लागल्यानंतर मग त्यांनी काय केलं, एखाद्या स्त्रीला पकडायचं, तुझा नवरा कुठे विचारायचं आणि त्याला मारायचं, असं त्यांनी केलं. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मग अ, जास्त गोंधळ सुरू झाला मग त्यांनी अ, बेलगाम त्यांनी शूट करायला सुरुवात केली आणि अनेक लोकांना त्यांनी त्या ठिकाणी गोळी मारली.
जवळपास किती दहशतवादी या ठिकाणी हे होते?
अ, साधारण एक चार पाच जणांना आम्ही बघितलं, म्हणजे जेवढं ओळखलं तेवढं चार पाच जण होते. अ, बाकी जास्त असतील किंवा ह्यापेक्षा एखादा कमी असेल तर सांगू शकत नाही, कारण त्यांची वेशभूषा अ, ही कॉमनच वाटत होती. म्हणजे एक दोन जणांनी तर जे ग- घोडे वगैरे चालवणारे जे असतात ते पूर्ण त्यांचा जो ड्रेस असतो काळ्या रंगाचा तसा घातलेला होता, नॉर्मल व्यक्तीसारखे ते दिसत होते आणि एक दोन जणांनी अ, जवानासारखा ड्रेस घातलेला होता. पण तेही गोळे मारताना बघितल्यावर मग आम्हाला असं वाटलं की नाही, अ, हा अतिरे अ, अतिरेकीच आहे, हा सी आर पी एफ किंवा जवान नाहीये. मग त्याच्यानंतर तर भीती अशी वाटली की खरंच सी आर पी एफ वाले अ, आहेत की कोण आहे, आपण कोणाचं ऐकायचं, ही भीती त्यावेळेला वाटली होती.
ताई, त्या ठिकाणी सुरक्षा नेमकी कशी होती?
अ, सुरक्षा हवी तशी नव्हती. एक अ, चार पाच सी आर पी एफचे जवान आम्हाला त्या ठिकाणी दिसले. वास्तविक पाहता व्हॅली खूप मोठी आहे ती, तिथे जास्त अ, सुरक्षा गरजेची आहे, पण हे चार पाच जण काय करणार आहे? त्यांनी फक्त एवढंच केलं की जे आजूबाजूला लोक होते त्यांना क- लपायला सांगितलं आणि यांना वाचवण्यासाठी ते पुढे गेले.
त्या काश्मीरी नागरिकांचं सहकार्य नेमकं कसं राहिलेलं आहे घटना घडल्यानंतर?
काश्मीरी नागरिकांचं सहकार्य खरंच खूप अ, चांगलं होतं. त्यांनी पर्यटकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्यांना कव्हरअप करण्याचा प्रयत्न केला. एका काश्मीरी अ, दुकानदार जो होता त्याच्या बायकोचा सुद्धा पर्यटकांना वाचवताना मृत्यू झाला. तिला गोळी लागली आणि ती तिथं पडून हे झाली. तरी सुद्धा त्या माणसाने तिच्याकडे न बघता, ठीक आहे ही गेलीच आहे, आता आपण जे जिवंत आहेत त्यांना वाचवूयात असं म्हणून त्यांनी अ, त्या लोकांना त्यांच्या शेडमध्ये घेऊन त्यांच्यासमोर खुर्च्या वगैरे टाकल्या आणि त्यांना अ, तिथं लपवण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही पण त्यावेळेस नाश्ता त्या ठिकाणी करत होत्या, नाश्ता करूनच नुकत्याच तुम्ही थोड्या दूर त्या ठिकाणी गेल्या होत्या.
हो. हो. हो, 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 हो. अ, भीती खूप वाटली की अ, जर समजा आपणही तिथं असतो तर आपलं काय झालं असतं. मग कदाचित अ, इथं तुमच्या या माध्यमाला आम्ही अ, एक शब्दही बोलू शकलो नसतो, इथपर्यंत आम्ही आलोही नसतो. अ, खरंच म्हणजे अ, कसे वाचलो आम्ही, अजूनही नजरेसमोरचा अ, हा प्रसंग जात नाहीये. भीतीच
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आपण एक स्वतः कौन्सिलर आहात, त्या ठिकाणी ज्या महिला वगैरे घाबरल्या होतात त्यांना पण तुम्ही पाठबळ दिल्याचं सांगण्यात येत आहे, काय सांगणार?
हो. हं. हो. हो. अ, खरं तर अ, अशा वेळेला भीती प्रत्येकालाच वाटते. तशी मला सुद्धा क्षणभर भीती वाटली होती. पण तरीसुद्धा हे सगळे आपलेच बांधव आहेत आणि अ, यांना आपल्यालाच अ, सांभाळायचं आहे असं म्हणून आम्ही म्हणजे मी एकमेकांना मी सगळ्यांना सांगत होते की तुम्ही घाबरू नका, आपल्याला काहीच होणार नाही, आपण एका साईडला सुरक्षित आहोत, आपल्याला फक्त इथून हलायचं नाहीये. तरी सुद्धा लोक घाबरत होते. मग आम्ही एकच केलं, फक्त मी फक्त सांगितलं की सगळ्यांनी एकमेकांचे हात पक्के पकडून ठेवा, म्हणजे आपण सगळेजण सोबत आहोत ही तरी कमीत कमी आपल्या मनाला वाटेल. कारण काहीच कळत नव्हतं आपल्या शेजारी कोण बसले, आपल्या मागे कोण आहे, आपल्या पुढे कोण आहे. फक्त दिसत होते ती गोळी चालवणारे लोक आणि मरणारे लोक, हेच दिसत होतं फक्त.
एक चर्चा आणखी समोर येत आहे की त्यांनी प्रत्येकाला तुम्ही हिंदू आहात का, तर असे हिंदू वेगळे मुस्लिम वेगळे हे त्या ठिकाणी घडलं होतं, काय नेमका प्रकार आहे, काय सांगता येईल?
अ, खरं तर मला ह्याच्याबद्दल काही सांगता येणार नाही, कारण आम्ही ज्या अंतरावरती होतो ते आम्ही असं काहीच बघितलं नाही की ते हिंदू आहेत की मुस्लिम आहेत. आणि मला नाही वाटत असं काही असेल, कारण, अ, ते ज्या पद्धतीने गोळीबार करत होते त्याच्यामध्ये, अ, हे, अ, ते कधी धर्म विचारतील आणि कधी गोळी मारतील एवढा वेळ त्यांच्याजवळ आहे का? हे आम्ही तर आमच्या डोळ्यांनी बघितलं, तसं काही नाही. आणि मी तर हे म्हणेल की वाचवणारे जे लोक होते, जे सहारा देणारे लोक होते, ते सुद्धा मुस्लिमच होते. त्याच्यामुळे मी असं नाही म्हणणार की ते तसं काही विचारत असतील, मे बी विचारलं असेलही, पण मी माझ्या कानाने ऐकलं नाहीये ते.
ताई, आपण काय सांगणार, आपलं नाव काय, आपण पण या त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेला, आपला तिथला काय अनुभव नेमका होता?
मी रेणुका भोगे. मी सुद्धा बैसरन व्हॅलीमध्ये त्या दिवशी होती. हा प्रकार घडला तिथे. खूप भयानक प्रकार होता हा. नजरेसमोरून अजूनही दृश्य ते जात नाहीये. बायांच्या आरडाओरडचा आवाज, मुलांचे रडण्याचे आवाज आणि पुरुष लोक मरून पडलेले आहेत. हे दृश्य खूप म्हणजे मन हेलावून गेलेलं आहे ह्या गोष्टीने. आणि देवाची कृपा, आई वडिलांची आशीर्वाद याच्यामुळे आज आम्ही तिथून सही सलामत आलो, एवढंच फक्त आता मला म्हणावंसं वाटतं. कारण त्यांची देवाची कृपा होती, आशीर्वाद होते, त्याच बळावर आज त्यांच्या त्या याच्यानेच आम्ही आज इथपर्यंत घरापर्यंत पोहोचलो. आणि जे खरोखर त्या हल्ल्यामध्ये बळी पडले त्यांच्यासाठी तर भावपूर्ण श्रद्धांजलीशिवाय आपण दुसरं काहीच करू शकत नाही. कारण अतिशय असा प्रसंग खरंच कोणावर येऊ नये. काश्मीरला न स्वर्ग म्हटला जातो, पण आज तिथे आम्ही नरक यातना सहन करून आलेलो आहोत आणि ज्यांनी जे भोगलं आहे ते अतिशय वाईट आहे.
डोळ्यात आपल्या अश्रू दिसत आहे.
हो आहेच, कारण परिस्थितीच तशी होती तिथे, भयानक परिस्थिती होती. आणि क-, आणि आम्ही खूप प्रयत्न पण केला, पण कसं करणार ना, म्हणजे आमच्या हातामध्ये काही नाही. अ, बऱ्याच वेळा असं त्या क्षणाला थोड्या वेळासाठी आम्हाला असं पण वाटलं की नाही, आता त्यांच्यावर आपण सगळ्यांनी मिळून हल्ला करायचा. ते आहेत चार पाच लोक आणि आपण किती दोन अडीच हजार लोक, आपण तर तेव्हाच त्यांना संपवू. पण एवढी भीती मनामध्ये त्या लोकांनी घातलेली होती की कोणी पुढे सरसावायलाच तयार नव्हतं. पण जे काही होते ते आम्ही सगळ्यांनी एकी करून एका ठिकाणी थांबण्याचा, आणि वेळ प्रसंगी जेव्हा आम्हाला काही करू तेव्हा आम्ही काय पवित्रा घ्यायचा हे सगळ्यांनी आम्ही असं मिळून ठरवून ठेवलेलं होतं की आपण काय ॲक्शन घ्यायची यावर. अशा पद्धतीने आम्ही त्या लढ्याला सामोरं गेलो.
यात पुरुषांनाच या ठिकाणी टार्गेट करण्यात आलेलं होतं, महिला पण होत्या.
हो हो, पुरुषांनाच टार्गेट केलं. मग काही जणींच्या लक्षात आलं की अरे हे आपल्या नवऱ्यांनाच मारतायत, त्यामुळे काही महिला नवऱ्यांच्या समोर उभ्या राहिलेल्या बघितलेल्या आहे की नका नका माझ्या नवऱ्याला नका मारू, तुम्हाला काय हवं ते देतो आम्ही, पण आम-, आमच्यावर दया करा, आमच्या मुलांकडे बघा, आमच्याकडे बघा आणि आमच्या मिस्टरांना सोडून द्या, कारण त्यांच्यावर आमचं सगळं घरदार आहे, आमच्या कर-, घरातले कर्ते पुरुष आहे. पण त्या लोकांना माणुसकी म्हणून नव्हती.
काश्मीरात सुरक्षा वाढवायला हवी का, काय सांगणार तुम्ही? त्या दिवस त्या दिवसाची सुरक्षा नेमकी कशी होती आणि आता पुढे काय उपाययोजना केल्या पाहिजे शासनाने?
कश त्या दिवसाची त्या दिवसाची सुरक्षा तर कमीच पडली तिथे, सी आर पी एफचे जवान कमी पडले. अजून जर तिथे मोठ्या स्वरूपामध्ये जर आर्मी फोर्स असती तर कदाचित इतके लोक नसते गेले ह्या हल्ल्यामध्ये.
आता पुन्हा जाणार काश्मीरला?
नक्कीच, कारण जे राहिलेलं बघायचंय ते तर नक्कीच बघणार, पण ह्या वेळेला आम्ही आमची सुरक्षा स्वतः सोबत घेऊन जाणार. आमच्या परीने आम्हाला जे आमच्यासाठी करता येईल ते सगळं सुरक्षा कवच घेऊन आम्ही जाणार, पण आम्ही काश्मीर बघणार.
जळगावी परतला आहात, काय वाटतं तुम्हाला जळगावमध्ये आल्यावर? काश्मीरमध्ये एवढा मोठा तो जो दहशतवादी हल्ला झाला, त्यानंतर तुम्ही जळगावमध्ये आलेला आहात, वाटत होतं की जळगावात येणार पुन्हा?
नाही, असं तर वाटतच नव्हतं. त्या प्रसंगामधून तर वाटतच नव्हतं. आम्ही फक्त एकमेकींच्या तोंडाकडे बघत होतो की आता म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमची मुलं दिसायचे, आमचं घर दिसायचं की आता बघू का आपण यांना परत कधी. म्हणजे खूप भयानक परिस्थिती होती. अशी नको वेळ यायला परत कधीच कोणावर.
आपण काय सांगणार ताई?
अ, खरं तर अ, ही परिस्थिती खूप भयावह होतीच, अ, पण अ, सगळं आमचं लक्षसुद्धा इकडं आमच्या घराकडं, कुटुंबाकडं होतं. पण मी हेच म्हणेल की माझ्या आईवडिलांची पुण्याई आणि अ, माझ्या अ, मिस्टरांची जी पुण्याई आहे, जे त्यांचे त्यांच्या हातून जे काही सत्कर्म घडतात, अ, ह्या लोकांच्या जे आश यांच्यामुळं जे आम्हाला आशीर्वाद मिळाले त्याच्यामुळं कदाचित आम्ही परत आलोय असं आम्हाला वाटतंय. नाहीतर आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही जळगावमध्ये पुन्हा पाय ठेवू. कारण अ, एक एक प्रसंग असाच घडला. अ, तिथं लँडस्लायडिंग झाली जम्मूला, त्याच्यानंतर इकडं हा प्रसंग घडला आणि तिकडनं पुढं जाण्याचा रस्ता आमचा अ, बंद झालेला होता. पण अ, जो तिथं आम्हाला जो टेम्पो ट्रॅव्हलरचा जो ड्रायव्हर मिळालेला होता त्याला दुसरा मार्ग माहिती असल्यामुळं त्याने आम्हाला तिकडनं कटऱ्याला सुरक्षित नेऊन पोहोचवलं आणि तिथं मग आम्ही कटऱ्याला एक दिवस थांबून मग इथं जळगावला परत आलो.
पुन्हा जाणार काश्मीर आता?
अ, हो, पुन्हा जाणार काश्मीरला, कारण काश्मीर आपलं आहे आणि आपलंच राहणार आहे आणि ते आपल्याला आपलं ठेवण्यासाठी आपण न घाबरता तिथे जाणं खूप गरजेचं आहे.
मोदीजींनी करारा उत्तर द्यायला पाहिजे आता पुढे.
शंभर टक्के. आणि मोदीजी देतीलच करारा उत्तर, ते देतीलच, कारण त्यांच्यामुळं आज अ, काश्मीरला आपण सुरक्षित झालेलं बघतोय. आणि याच्यानंतर तर जे आतंकवादी आहेत किंवा अ, जे अ, घाबरवण्याचा जे प्रयत्न करणारे, जो आतंकवादी हल्ला करणारे जे लोक आहेत यांच्यावरती तर वचक बसणार आहेच. आणि मला असं वाटतं की मोदीजींनी जर अ, तिथं थोडंसं आर्मी वाढवली, अशा व्हॅलींमध्ये जर सुरक्षा दिली तर काश्मीरमध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही आहे. ते भारताचं नंदनवन आहे आणि मी तर म्हणेल प्रत्येकाने जाऊन बघायला पाहिजे.